गेले अनेक वर्ष ठेकेदारांनी ठाणे जिल्ह्यासह राज्यभर विकास कामं केली आहेत मात्र त्यांना त्यांची बिलं अदा केली जात नाहीत उलटपक्षी इन्फ्रास्ट्रक्चर नावानं अचानक ना उगवलेल्या कंपन्यांना तात्काळ बिलं अदा केली जात आहेत त्याचा निषेध करण्यासाठी राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली छत्री आंदोलन करण्यात आलं राज्य सरकारच्या विविध विभागातील विकास कामं मार्गी लावणाऱ्या तीन लाखाहून अधिक कंत्राटदारांची नव्वद हजार कोटींची बिलं थकवली आहेत थकीत बिलाची रक्कम मिळावी यासाठी कंत्राटदारांनी आम्ही अनेकदा आंदोलनं केली पाच फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन सुरू केले मात्र आत्तापर्यंत चार टक्के रक्कम अदा करण्यात आलेली आहे तसंच इन्फ्रावाल्यांना कामही देतात आणि पैसेही देतात पण कंत्राटदारांना पैसे देत नाहीत बिलाची रक्कम मिळावी यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करूनही फक्त आश्वासन दिलं जाते त्याचा निषेध करण्यासाठी राज्य कंत्राटदार महासंघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं यावेळेस आंदोलकांनी पाऊस नसतानाही हातात छत्र्या घेऊन इन्फ्रास्ट्रक्चर नावाच्या कंपन्या या पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्यांप्रमाणे पावसाळा संपला की या छत्र्या अडगळीत बंद केल्या जात असतात हे माहीत असूनही वर्षानुवर्ष राज्यात विकास कामं करणाऱ्या कंत्राटदारांना बाजूला सरून या नव्या कंपन्यांना कामं देऊन बिल अदा केली जात असल्यानंच हे छत्री आंदोलन केल्याचं सांगितलं दरम्यान जानेवारी दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्य सरकारनं सुमारे दीड लाख कोटींची कामं नियमबाह्य पद्धतीनं वाटली आहेत त्यावेळेला अर्थविभागाची परवानगी घेतली गेली नव्हती त्यामुळे सध्याची परिस्थिती उद्भवली आहे राज्यातील विविध विभागात झालेल्या विकास कामांच्या देयकांची चाळीस हजार कोटी रुपयांची थकीत रक्कम तातडीनं मिळावी राज्य सरकारनं कोणत्याही विभागाचे विकासकाम खर्चाची आर्थिक तरतूद करूनच मंजूर करावे विकासकामं करताना संबंधित कंत्राटदारा संरक्षण देण्याचा कायदा करावा शासनानं सर्व विभागांच्या छोट्या कामांचं एकत्रीकरण करून एकच मोठी निविदा काढणं तातडीनं बंद करावं सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद जलसंपदा जलसंधारण नगरविकास या खात्यांमधील कामांचं वाटप अभियंत्यांना नियमानुसार करावं इत्यादी मागण्या यावेळेला आवळे यांनी पत्रकारांशी बोलताना केल्या या आंदोलनात अनिल नलावडे बाळकृष्ण ठाकरे चेतन शिंदे मिलिंद साठे हर्षद गंधे प्रवीण बहारिती मनोरकर सपकाळ सरोदे हांडे बावीसकर दर्शना शिंदे रवी मालुसरे इत्यादी सहभागी झाले होते काळ्या छत्रे घेऊन तुम्ही आंदोलन करतात त्या समोर ह्या ज्या काळ्या छत्र आहेत या इम्फ्रावाल्यांच्या छत्र आहेत जसं पावसाळ्यामध्ये आपल्या छत्रे उगवले जातात लाकडावरती भूमीवरती त्या प्रकारच्या ह्या इंफ्रावाल्यांच्या छत्र आहेत की ज्यांच्यासाठी सत्तावन्न हजार कोटीची आता नवीन पुरवण्याची मागणी या सरकारने पटलावरती ठेवलेली आहे आता अधिवेशन चालू आहे आमची सरकारला मागणी आहे की बाबा ना आमची नव्वद हजार कोटीची देयकं बाकी असताना तुम्ही हे सत्तावन्न हजार कोटीची हे नवीन मागण्या कशासाठी मागवल्या तुम्हाला आणि जर तुम्हाला आमच्यासारख्या कंत्राटारांची जर देयकं द्यायची नसतील तर तुम्हाला कितीची सत्तावन्न हजार कोटीची करू नका मला तर म्हणणं आहे की तुम्ही वीस पन्नास हजार मिलियन डिलेअर कितीची ट्रिलियनची करा परंतु पहिला आमची देयकं तर द्या ती देयकं तुम्ही देऊ शकत नाही आहात आणि तुम्ही कशाला विकासाचं पर्व सांगताय हे विकासाचं पूर्ण पर्व पूर्णपणे खोटं आहे ह्या जमिनीवरती धरातरवरती अशी कुठलीही परिस्थिती नाही आहे सर वारंवार आंदोलन करून तोडगा निघत नाही सरकार कुठे तुमच सरकार तुमच्याकडे दुर्लक्ष कर ना करते नाही शंभर टक्के सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करते मागच्या वेळी सुद्धा ह्या राज्याचा केंद्रबंधू माननीय एकनाथ शिंदे साहेब होते ते आपल्या ठाण्यातले होते आम्ही त्यांच्याकडे वारंवार विनंती केली आत्तासुद्धा आज आपल्याकडे ठाण्याचे जे केंद्रबिंदू होते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत उपमुख्यमंत्री राज्याचे आहेत आम्ही त्यांना विनंती करून करून दमलो आम्ही आता परिवहन मंत्री आहेत तेव्हाचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब होते त्याच्या अगोदरचे सगळे मंत्री म्हणजे कपिल पाटील आपले केंद्रीय मंत्री होते या ठाणे जिल्ह्यातल्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के आमदार खासदार हे महायुतीचे असताना सुद्धा आम्ही विकासाची कामं त्यांच्याच तिकडे करतो आहे ना त्यांनीच सुचवलेली कामं करतोय मग आम्हाला निधी का मिळत नाही आहे तेच तर मोठं घोड बंगाल आहे की आम्हाला निधी न मिळण्याचं कारणच समजत नाही आहे परंतु ह्याचबरोबर जर तुम्ही इन्फ्रावाल्यांचे जर बघाल तर इम्फ्रावाल्यांना बरोबर वेळेत पैसे मिळत आहेत म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की इम्फ्रावाल्यांना तुम्ही फक्त जगवताय आणि ज्यांनी खरोखर या रस्त्यावरती कामं केलेली आहेत ज्यांनी खरोखर या इमारतींची कामं केली आहेत त्यांची दुरुस्तीची कामं केलेली आहेत त्यांना अजूनही निधी मिळालेला नाही आहे मी तुम्हाला एक आवर्जून या बाबतीमध्ये एक खूप महत्त्वाचा गंभीर विषय सांगतो इथे बाजूलाच आपले पोलीस वसळत आहेत त्या पोलिसांच्या इमारतीची दुरुस्ती आम्ही केलेली आहे आम्हाला सांगायला अजून नव्हल वाटतंय की त्याच्यासाठी मंदिरसुद्धा या शासनाने दिलेलं नाही आहे या प्रकारची आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ह्या बाबतीमध्ये मी सरकारला अजूनही गर्बीत इशारा देतो आहे की ह्या सरकारने आम्हाला शेतकऱ्यांसारख्या आमची आत्महत्या करावी असं ते जाणून बुजून आम्हाला ती वेळ आणून देतात का की जेणेकरून तशी जर वेळ निर्माण झाली तर आज आमचे नव्वद हजार कोटीची देयकं ते देणार नाहीत आमच्या घरी आमच्या पात्रतेनुसार एक लाखाचा पाच लाखाचा दहा लाखाचा चेक ते देऊन टाकतील आणि आमची बोलवण करतील परंतु ह्या सरकारला मी सांगतोय की मायबाप सरकार हो तुम्ही कितीही अत्याचार करा आम्ही मागे हटणार नाही आम्ही आमची तुमच्याकडनं दे देणीही वसूल केल्याशिवाय राहणार नाही अधिवेशनामध्ये आम्ही वारंवार विरोधी नेते असतील इतर सगळेजण असतील त्यांच्यामार्फत आम्ही आवाज उठवतच आहोत ते आमचा आवाज उठवत आहेत परंतु मला एक समजत नाही आहे आम्ही जी कामं करतो शासनाचीच करतो आहे ना जर आम्ही शासनाची कामं करतो तर शासनाच्या मार्फत कितीची थकबाकी आहे हे शासनाकडे कळवलेलं आहे मग शासन का देत नाही आहे म्हणजे मागे कुठेतरी काहीतरी वेगळ्या प्रकारचं गोडबंगल आहे हे यातनं स्पष्ट दिसून येते